मैत्रिणींनो, आज आपण तिळाची खुसखुशीत वडी बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला एक वाटी शेंगदाणे छान मंद आचेवर गॅसवर भाजून घ्यायचे आहे. नंतर आपण ते गरम आहे ते ताटामध्ये काढून घेतलेले आहे आणि ग्लासाने आपण त्याला साल काढून घेणार आहोत. नंतर एका कढईमध्ये त्याच कढईमध्ये दोन वाट्या तीळ घेतलेले आहेत आणि ते पण छान आपण परतून घेणार आहोत. छान आपल्याला गॅस मंद करून बारीक आचेवर छान तीळ दहा मिनटं भाजून घ्यायचे आहेत. तिळाचा कलर चेंज होईपर्यंत तीळ भाजायचे आहे. नंतर शेंगदाणे पण आपले साफ झालेले आहे. नंतर शेंगदाणे आपण मिक्सरमध्ये काढणार आहोत. हे बघा, तिळाचा किती छान कलर आलेला आहे. आता आपले तीळ भाजून झालेले आहे आणि त्याचा कलर पण चेंज झालेला आहे. शेंगदाणे पण साफ झालेले आहेत. गूळ आपल्याला अर्धा किलो लागणार आहे. शेंगदाण्याचं कूट आपण मिक्सरमध्ये जाडसर काढणार आहोत. नंतर तिळाचं पण आपण मिक्सरमध्ये जाडसर काढलेलं आहे. आता एका कढईमध्ये तूप दोन चम्मच तूप घालून त्यामध्ये अर्धा किलो गूळ घालणार आहोत आणि कमी आचेवर आपल्याला छान गुळाचा पाक तयार करून घ्यायचा आहे. याला दोन मिनटं लागतात मैत्रिणींनो. आणि सर्व मिश्रण आपण कढईमध्ये घातलेलं आहे. एका ताटाला मी छान तूप लावून ठेवलेलं आहे आणि त्यावर थोडं मिश्रण घालून त्यावर तीळ टाकलेले आहेत आणि छुरीने छान कापून घेतलेले आहे. हे बघू शकता तुम्ही. थोडं थंड झाल्यावर आपल्याला ह्या वड्या कापून घ्यायच्या आहेत. गरम असताना कापू नये, थोडा वेळ आपण वेट करू शकतो. नंतर छान अशा खुसखुशीत वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. बघू शकता तुम्ही किती छान वड्या तयार झालेल्या आहेत. मैत्रिणींनो, तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.